टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कोण बोलतोय आपण?
मी जालन्याहून बोलतो, गणपत जाधव.
गणपत जाधव. बरं, काय विषय?
काय नाही, ते काय झालं, मी ते यूट्यूबला बघितलं तुमचं, ते नंबर सेव्ह करायचा टायमाला तुम्हाला मिस कॉल पडला असं.
बरं बरं, काय मदत हवी का?
ते एक एक हा मदत तो पाहिजे ना यार.
बोला ना.
ते आपले मी आपल्या मेवण्याकडं पस्तीस हजार रुपये बॉन्ड करून दिलेले, पंधरा तारीखची करार होऊन गेला, तो पैसे द्या ना.
कधी?
मा ह्या पंधरा तारीखला.
बर.
हां, तो बॉन्ड करून दिलेले, तो मग ते म्हणे केस करणी तर बॉन्ड लाव म्हणे, असं म्हणा लागलं, टाईट मारा लागला मला.
सक्का मेहुणा आहे?
हां,
सक्का मेहुणा?
नाही, चुलत मेवणा आहे, सक्का मेवणा.
बर.
हां, मी घनसावंगी तालुका आहे आपला, राणी उंच गाव गाव आहे.
प्रॉपर कुठले म्हणलो तुम्ही? हां. बर.
हां, तुमचं मी यूट्यूबला बघितलं, मदत मदत करता म्हणून असं आलेले, त्याच्यामुळं म्हणलं तुमचा नंबर सेव्ह केला मी आपला.
बर. बर.
हां,
बर.
तो आमची मदत करीत असून तो करा बाबा.
हो हो, करू मदत, पण मला जरा पूर्ण विषय जरा खोल सांगा, कसं झालं, काय झालं तुमचं मॅटर?
काय नाही झालेलं, त्याच्याकडं मुकले हे बघा, मुकले घरचे माणसं होते तिकडं सासरवाडीला.
बर.
सासरवाडीला सोनं विकलेले त्यांनी, आपलं झूम मध्ये सोनं विकलेले
हम्म, हम्म.
तीस पस्तीस हजाराचं.
बर.
तो मुकले म्हणजे त्यांनी घेतलेले होते, म्हणजे ते म्हणजे देऊन टाकून म्हणे अशी.
बर.
हां, तो देऊन टाकून म्हणे.
आता काय झालंय?
आता ते म्हणे ब त्या दिवशी त्या दिवशी बॉन्ड लिहून दिला मला, एक दीड महिना झाला. म्हणे तुला मी ह्या ह्या तारीखला पैसे देईन म्हणे. तो आता पैसे द्या ना तो.
बर.
ते म्हणतं माय माझ्याकडे आल्यावर देऊ, हे करू ते करू असं म्हणा लागले.
हम्म. तुझ्याकडे आल्यावर देणार तर आम्ही का झाडावरून तोडून आणलाय पैसे का?
हां, मग म्हटलं सोनं विकलं आणि त्यांनी त्याचं काम भागीलं, आता मला पैसे लागायला तर मला काम नाही का?
तेच ना, तेच बोलतोय तुम्हाला मी.
हा ना, त्याला बोललो मी सोनं. हां,
हम्म, काय म्हणता?
पस्तीस हजार रुपये ते बॉन्डवर लिहिलेले, तुम्हाला व्हॉट्सअप टाकू काय सचिन भाऊ?
बर बर, टाका म्हणे. मी काय म्हणतोय, समोरचं तुमचं मेहुणा कुठला आहे?
हां, मेवना जवळ जालन्याला राहतं ते, जालन्याला ड्युटीला आहे तो.
काय ड्युटीला?
ते काहीतरी थोडं वाचती का असं सर्व्हिसला आहे तो.
मग जॉब करतोय म्हणलं तुमचे पैसे देऊन टाकायचं ना. तुम्ही काय काम करताय?
आम्ही ड्रायव्हर आहे.
बघा, ड्रायव्हर लोकांचेच पैसे खायले.
हा
माणुसकीची दुनिया नाही हो का? माणुसकी ना त्यांना मदत करायला गेलं तर असं असते.
सचिन भाऊ, तुम्ही कुठं नेमकं कु कुठं राहता नेमकं?
मी तुळजापूरला असतो, तुळजापूरला असतो.
आपल्याला भेटायचं होतं.
तुळजापूरून पूर्ण भारतभर काम करत असतो.
काय मी मी तिकडंच गाडी चालवतो ना, कोल्हापूरला जातो, कोल्हापूरला जातो म्हणलं.
हम्म? अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही गाडी चालवत असेल तिकडे.
हां, कोल्हापूर इकडं सांगली, सातारा आहे.
बर बर बर.
ते यूट्यूब.
ड्रायव्हर आहे का तुम्ही? कुठल्या गाडी ड्रायव्हर आहे तुम्ही?
हा, मोठे गाडी बारा टायर चालितो.
मोठ्या गाडी चालवताय का? बर बर बर. काय हरकत नाही दादा.
डायरेक्ट
तुम्ही पैसे कधी दिले म्हणतो त्यांना तुम्ही?
त्याला लय दिवस झाले, त्याला दोन दोन तीन वर झाले त्याला.
दोन वर्ष, दोन दोन तीन वर्ष झालं.
हा, ते म्हणे मी देतो देतो म्हणे, लोकाला याजन दिलेले, ते ऊसतोडीला गेलेले म्हणे तो माणूस, तो मी तुला द्यायला लावतो बाबा असं म्हणायला लागलं ते. पण मी म्हणलं मला
त्याचा नंबर, मग मेवण्याचा नंबर आहे का नाही, मोबाईल नंबर?
हा नंबर आहे ना, तुम्ही लाईनवर घेता का?
चालू आहे बंद?
हां,
चालू आहे का बंद आहे
हा, ते मग ब्लॅक लिस्टमध्ये टाकलेलं त्याने.
तुमचा नंबर? दुसरं
मी तुम्हाला पहिलं पहिलं सुविस्तार ते व्हॉट्सअप व्हॉट्सअपला टाकतो तुम्हाला, मी डायरेक्ट फोन करतो व्हॉट्सअपला. हे व्हॉट्सअप नंबर आहे ना तुमचा?
बरं बरं टाका म्हणे. मी काय म्हणतोय, तुम्ही त्यांना कॉल करून किती दिवस झाला आता?
हां, आत्ता तरी दोन दोन तीन दिवस झाले, दोन तीन नाही चार पाच, हा चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस झाले.
हां,
बर, चार पाच दिवस झाले का?
तो हां चार पाच दिवस, हा चार पाच पाच सहा दिवस झाले असेल.
मोबाईल बंदच आहे त्याचा.
नाही बंद नाही, चालू असेल त्याचं, पण मी लावून नाही लाव लावलं नाही त्याला आता ह्या पिरियडमध्ये. म्हणलं थोडं मला हां
दुसऱ्या नंबरवरून ट्राय करायचं, दुसऱ्या नंबरवर ट्राय करून बघायचं.
हां ते का तुम्हाला सांगू का मी सचिन, आपण सचिन भाऊ. हां, हॅलो
हां बोला बोला.
सचिन भाऊ, ते ते काय सांगणार आहे, त्याला पैसे ते आमचं थोडं लफडं झालेलं होतं, तीनशे सातची केस आहे. हां, ते मी मला पैसे दे म्हणलं, मिटून घेऊ म्हणलं, मिटून घेऊ म्हणलं, बोर्डावर आहे ते, ते आड धरलेले, मी तारीखला जात नाही म्हणलं, मला पैसे दे ना तू, पहिले पैसे दे, मी डायरेक्ट सही करतो म्हणलं, मग आपलं जबाब घेऊन टाक असं म्हणा लागलो होतो त्याला. त्याला म्हणे नाही नाही म्हणे तू तारीखला येत नाही. म्हणलं तारीखला कसं काय येऊन बाद मी पैसे बुडून टाकशील म्हणलं मुगले.
बरोबर बरोबर. मग तेच म्हणतोय, तुमचं जे खरं खरं मॅटर आहे ते सांगा.
म्हणजे
खरं खरं म- बोलून मदत मागा. तीनशे सातचा कशाचा काय मॅटर होता?
हा म्हणजे आमच्या घरी येऊन ते मारले मारले होते मग आपल्या आई वडिलाला आम्हाला सगळ्याला.
कोण मारले होते?
हे हे आता पैसे घेणार आहे ते.
हां, कशाबद्दल?
हां, म्हणजे ते मी दारू बिरू पितो ना, थोडा वाद झाला होता आमचा.
हां,
तो त्यांनी बोलिलं मग आपल्या घरच्या माणसाने, ते म्हणे की मग आले ते चहा पाणी पिऊन बसले, लगेच शहा शहा गाडी चालू केली, लगेच मारामारी चालू केली आम्हाला.
मग दारू प्यायचं नाही ना तुम्ही?
हो, तर मग तीच गलती आहे ना मग.
तेच गलती आहे. मग दारू पिऊन तुम्ही मदत मागताय का आता?
नाही बाबा, दारू नाही पेलो मी, दारू नाही,
हम्म, बर
दारू नाही. ते मग म्हणलं तुम्हाला कॉल केला मी, तू कॉल आपले यूट्यूबवर तुमचं बघितलं, त्याच्यामुळं म्हणलं मदत जर भेटत असेल.
बर
त्याला मी सांगितलं भाऊ, म्हणलं तू आपलं मेव नाही, तू पैसे देऊन टाक यार, कशाला काय करायला लागला
बर बर गोडीत बोलायचं.
ना. त्याला गोडीतच बोललो, म्हणे माझ्याकडे पैसे नाही आता, हे जे जे ऊसतोडीवाले येते. म्हणलं म्हटलं मला गरज आहे, म्हणलं मला हप्ता भरायची, म्हटली गाडी फायनान्सवर उचललेली, तर म्हणलं मला ड्यू झाला हप्ता, म्हणलं तू दे म्हणलं पैसे.
बर
हां, असं म्हणून त्याला सांगितलं.
बर. हम्म, हम्म. अच्छा.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बरं ठीक आहे. मग आता ते काही द्यायला तयारच नाही म्हणा.
नाही ते त्याला काय करतो मी तुम्हाला बॉन्ड घेऊन पाठवतो सगळं तुला.
बरं, बॉन्ड बॉन्ड लिहून पण दिले का त्यांना?
हां, बाउंड बॉन्ड लिहून दिलेले ती.
बॉन्ड लिहून पण कधी असं म्हणतोय आणखी काय म्हणणं नेमकं असं म्हणजे काय द्यायचं नीतिमत्ताच खराब आहे म्हणा त्यांची.
आता काय माहिती, आता ते म्हणते की तू केस मिटू तुला बाद मध्ये पैसे देतो. म्हणलं तू केस मिटल्यावर म्हणलं आत्ताच देऊ शकत नाही, तू केस मिटल्यावर कसं काय देशील म्हणलं.
बर
हां
बर
हां
ठीक आहे, काय हरकत नाही. त्यांचं नाव काय म्हणाला तुम्ही?
हां
त्यांचं नाव काय म्हणालो?
विजय राठोड म्हणून.
विजय
राठोड.
अच्छा बरं. मग तुमचं नाव?
हां, गणपत जाधव.
तुम्ही दोन्ही पण जालना जिल्ह्यामधले हो का?
हां, म्हणजे म्हटलं मेवणाच आहे हो, जवळजवळ गाव आहे, सासरवाडी जवळ आपली.
बरं ठीक आहे. सांगा सांगा नंबर त्यांचं.
त्याचा नंबर मला काढता येत नाही, बादमध्ये काढतो, तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो.
नंबर काढा ना, काढून द्या, काय हरकत नाही.
ठीक आहे ठीक आहे, चालतं.
काढलो का? सांगा नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
पंचेचाळीस नव्वद पंचेचाळीस. विजय विजय राठोड.
पंचेचाळीस नव्वद पंचेचाळीस. विजय राठोड आणि गणपत जाधव
हां.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोलतोय का?
हो,
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना भैया.
ते माझ्याकडे कंप्लेंट आले, ते गणपत जाधवचं त्यांचं काय फॅमिली विषय आहे म्हणे, पैसे काय विषय ते?
गणपत जाधव भैया, गणपत जाधवला विचारा की तुम्ही फॅमिलीला व्यवस्थित नांदवता का? बहीण माझी आहे त्याला दिलेली.
बर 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 हां.
हम्म. आता बहीण माझी, दादा ऐक,
तेच ते विषय विषय त्यांनी त्यांनी एक बाजू सांगतात, ते दुसरी बाजू तुमचं ऐकण्यासाठी मी फोन केला.
दा ऐका ना दादा, दादा तुम्ही काय करा, गावात या, आपण निवांत बसू आणि चर्चा करू. असं फोनवर चर्चा होणार नाही.
बर बर तुम्ही बोला, म्हणजे थोडी काय माहिती आहे मग तुमच्याकडे कशाबद्दल ते पैसे ते पस्तीस हजारचा काय विषय ते?
दादा ऐका, आता समजा आपण एखादी मुलगी लग्न करून आणलो घरी, यांचं वय यांचं लग्न होऊन जवळजवळ दहा अकरा वर्ष झाले. हॅलो,
बर बर
यांचा पहिला मुलगा झालेला आहे डिलिव्हरी. तर आज त्या त्या मुलाची वय दहा दहा आठ नऊ दहा वर्ष आहे.
बर बर
त्या मुलाला याने एकतरी चड्डी आणून दिली का?
बर.
त्या मुलाला आम्ही सांभाळतोय लहानपणापासून, आठ महिन्याचा सोडून गेलेला होता हा, तरी जाऊ द्या.
हम्म हम्म
घरी आलो, उंचे गावामध्ये सगळं दारू आणि पत्ता.
हम्म हम्म.
आता दारू आणि पत्ता म्हटल्यावर हे दारू प्यायचा पत्ता ट्रकवर गेला तर घरी एक रुपया पण देत नव्हता. त्या मुलीला आम्ही दाळापासून तर खता औषधापर्यंत धकवलंय.
जालना जिल्ह्यामध्ये कुठला तांडा?
यावल पिंपरी तांडा.
यावल तांडा. अच्छा, किती तांडे आहेत तिकडे?
तिकडे भरपूर तांडे आहेत.
अच्छा, जालन्यामध्ये का?
हम्म.
आणि हा गणपत कुठला आहे?
राणी उंचे गावचा तुम्हाला सांगितलं असेल ना त्यांनी.
अच्छा, तांड्याचं नाव सांगितलं नाही त्यांनी मला.
हा, राणी उंचे गावचा. तर राणी उंचे गावामध्ये हे यांचं पूर्ण म्हणजे तिथलं तांड्याचं ते एक प्रथाच आहे दादा.
बर बर.
सगळे म्हणजे लेडीज लोक शेतामध्ये काम करणार, राब राब राबणार, रात्री पाणी पण लेडीज द्यायला जाणार. आणि हे मूर्ख पत्ते खेळायचं आणि वेचलेलं कापूस विकून पत्ते खेळून पैसे.
हम्म, हम्म.
आता यांनी यांनी काय केलं, मागच्या वेळेस नवी शोरूम गाडी घेतली,
कुठले?
होंडा टू व्हीलर, यांनी पत्त्यात ती विकून टाकली.
बर. हम्म.
रुपये घरी देत नाही. त्या मुलीला समजा दिवाळीला आली, त्याला आपण समजा दिवाळीला आई वडिलाकडून सोनं नाणं काही एक दोन ग्राम करतो, तो विकून पण हा पत्ते खेळतो, दारू पितो.
हम्म, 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 हम्म.
तर आमची बैठक झाली एकदा असं. मग मुलीला मुलीला काय वाटलं की गावात असतो मित्र कंपनी भेटत दारू पितो. त्याने काय केलं, आपण ऊसतोडीला जाऊ म्हणून त्याला ऊसतोडीला घेऊन गेली पोरगी.
हम्म, हम्म.
तर मला सांगा, स्वतःची बायको तिथं सोडून तुम्ही आले असते का दादा?
नाही नाही.
तिथंच सोडून, बायकोला सोडून तो तिथून फरार झाला.
हम्म, हम्म.
त्या गाडी मालकाचा आम्हाला फोन आला, आम्हाला काही तो मूर्ख माणूस आहे म्हणून तो सोडून गेला, म्हणजे तुमच्या मुलीला काही आम्ही हात नाही लावणार, म्हणजे तुम्ही आमचे पैसे द्या आणि तुमच्या पोरीला घेऊन जा.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं साठ सत्तर हजार रुपये मी स्वतः भरले.
हम्म.
तिथून त्या मुलीला घेऊन आलो मी कुठं बार्शी बारामतीहून.
हम्म, हम्म.
तिथून घेऊन आलो घरी, माझ्या घरी न नेता परत त्याच्या घरी गेलो. आता तरी व्यवस्थित सुखाने संसार करा.
हम्म.
तरी सुद्धा त्याला मारहाण हे चालूच.
हम्म.
एकदा त्याला रॉकेल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
हम्म.
हा, मग त्याच्यानंतर आम्ही गावातल्या सगळ्या लोकांनी, आमचं सगळे लोक दादा सर्व्हिसला आहेत बरं का.
हम्म.
याची आई पण सासू पण सर्व्हिसला होती त्यावेळेस.
हम्म.
आता व्ही आर एस घेतला त्यांनी. तर तिथून घरी आल्यानंतर आता घरी आलो आम्ही, काय आता मला सांगा, त्यांच्या गावात गेलो म्हणजे भांडणं करण्यासाठी थोडी गेलो, पाच पन्नास प्रतिष्ठित लोक गावातून घेऊन गेलो आम्ही. मग तिथं बोलण्या बोलण्यात वाद झाला, तिथं अशी स्थिती निर्माण झाली करो किंवा मरो.
हम्म.
मग तिथं आमचे भांडणं झाले भरपूर. त्याच्यानंतर आमची क्रॉस कंप्लेंट झाली तीनशे सात.
हम्म, हम्म. ते सांगितलं तीनशे सातचं काय तर गुन्हा दाखल झाला म्हणून.
त्याच्यानंतर हा हो ऐका, त्याच्यानंतर काय झालं, आम्ही मुलीला घेऊन गेलो. आता याची मुलगी लग्नाला आली दादा, तर याला जर संसाराचा पत्ता नाही आहे, ते लग्न आता आम्ही त्याचे पैसे आम्ही स्वतः नाही घेतलेले, आम्ही ते व्याजाने बाहेर दिलेले, एकाची दोन आम्ही करतो याच्या मुलीच्या लग्नासाठी.
हम्म. बर.
आता याचं काय चालू आहे की मला पैसे द्या. आता यांनी गाडी गहाण ठेवलेली राणीच्या गावात एका मुलाजवळ, याचे काय
म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी जे केलं गे केलं ते एक वाऱ्यात गेलं सगळं.
हा, आणि ते त्याचंच करून दाखवतोय.
अच्छा.
आता त्यांच्यामुळे त्यांच्या वडिलाचा आणि आमचा संबंध एवढं चांगला होता ना, आता शेवटी भांडणं झाल्यामुळे आम्ही थोडं हे झालो की नाही, थोडं वैरी झालो की नाही एकामेकाविरुद्ध.
बरोबर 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 बरोबर.
तरी आम्ही पंचामध्ये बसून आम्ही ते कॉम्प्रोमाइज करायचं ठरवलं.
हम्म, हं, हं.
आता ते कॉम्प्रोमाइज पण आम्ही केस एका कोर्टात अंबडमध्ये चालू आहे.
बर बर
ती तिच्या आई वडिलांनी त्याचा जबाब दिला की आमचं काही भांडण नाही काही नाही, आम्ही प्रत्येक तारखेला हजर असतो.
बर.
हा दारू पितो, कुठे गायब होऊन जातो, याच्यामुळे सगळं मॅटर चिघळत चालले. मुलीला आम्ही परत पाठवून दिलं, दोन वर्ष झाले ती नांदत आहे.
ओके बर.
हां, अजून परत तेच त्रास चालू आहे त्या पोरीला.
हं, हं, हं.
आता ती पोरगी तीन दिवसापासून ते कोणतं तरी गाव आहे तिथं लपून बसलेली.
अरे
आता तुम्ही सांगा मला, टायगर ग्रुप आता बरं झालं तुमचा नंबर माझ्याकडे नव्हता आला तर तुमच्या हाताने तुम्हीच मिटून टाकाय काय. आमच्याकडे जर चुकी असेल ना आम्ही आम्हाला दंड लावा, आणि ज्यांच्याकडे चुकी तुम्ही दादा त्यांना पण दंड लावा लागेल.
हं, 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 हं. त्याला चांगला धडा शिकवतो मी. आणि कसं आहे माहिती आहे का, टायगर ग्रुपचं एक काम आहे, जेवढं आपल्याकडून जेवढे आपल्याकडून सहकार्य होईल सहकार्य करत असतो.
असा मॅटर आहे दादा. तुम्ही वैयक्तिक मला न बोलता ऐका ना,
त्यांची एक बाजू ऐकलो, त्यांनी खोटं बोलतोय मला ते माहित नाही. तुम्ही नंतर न बोलल्यानंतर ना समोरचा विषय कळतो की बाबा किती खोटं माणूस कोण बोलतोय आणि काय नाही. आता तुम्ही बोलल्यानंतर पूर्ण बाजू मला समजली.
तुम्ही काय करा, मी स्वतः तुमच्या सोबत येतो, आपण राणीउंच्या गावात जाऊ किंवा माझ्या गावात या, तुम्हाला माझ्या परस्पर तुम्ही विचारा राणीउंच्या सुनीता नावाची मुलगी आहे, असं असं झालेलं याचा मॅटर काय
हं, हं, हं. अच्छा.
दादा. ते कोर्टामध्ये जे समोर आता जे आता वकील म्हणतात ना देवा शपथ खरं सांगेन म्हणून, दारू पिऊन कोर्टात मी शपथ खात नाही, मी स्वतःला मानत नाही, तिथं त्याला जेजने त्याला दोन फटके द्यायला लावले तरी त्याला अक्कल नाही आहे, पुड्या खाऊन येतो, त्याची बोलायची स्टाईल काय,
आता सकाळी सकाळी मॉर्निंगला फोन केला त्याने, पुढे खाल्ले तर वाटतो तो बघतोय मी. खाल्लेलं वाटतं.
असं मॅटर आहे दादा. आता तुम्ही बघा आमच्याकडे चुकी असेल, मला माहिती आहे टायगर ग्रुपचं नाव मी पण ऐकलेलं, ते चांगलेच कार्य करतात.
हं, हं. चालते. मी काय म्हणतोय राठोड, मी काय म्हणतोय, काय ते आपलं आपसमध्ये फॅमिली मॅटर आहे तुमचं, मिटवून घ्या.
मी स्वतः जालन्याला राहिला.
हे बाहेर इश्यू होऊ नये तुमच्या उगा आणखीन ते मानसिक त्रास होत असतात. या गोष्टीचा मानसिक त्रासच आहे ना.
मानसिक म्हणजे दादा आता मला सांगा, माझी बहीण जर सुखाने नांदत असेल
हं, हं.
तर मी का बरं त्यांना त्रास देणार? कारण मला काय त्यांच्यावर काही प्रॉपर्टी हवी आहे का?
बरोबर
मेन मुद्दा इथंच आहे दादा.
बरोबर.
ती माझी सखी बहीण नाही बरं का, अजून सांगतो, ती माझी मोठ्या काकाची मुलगी आहे
हं, हं, हं.
दादा. आमचा परिवार असा आहे, आम्ही अजून सुद्धा आमच्या शेतामध्ये बांध नाही एवढं आमचं आमच्या घराचं तुम्ही परस्पर तांड्यामध्ये विचारा यावर तुमच्या तांड्यामध्ये.
तुम्ही काय काम करताय?
हां,
तुम्ही काय काम करताय?
मी इथं प्रदूषण नियंत्रण मंडळाला आहे जॉबला.
बरं, परमनंट का पण टेम्पोररी? परमनंट का टेम्पोररी?
टेम्परवारी.
अच्छा अच्छा. तुम्ही जॉब करताय म्हणल्यावर तुम्हाला सुशिक्षित माणसं आहे तुम्ही, तुम्हाला कळतंय.
आपण काय आहे आपलं.
पण जो समोरचा माणूस तो त्याला काही माहितीच नाही, त्याला काही कसं बोलायचं काय नाही करायचं, संसारमध्ये कसं करायचं, त्याला संसार कसं चालवायचं त्याला माहितीच नाही तर कसं करणार ते?
हा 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 बरोबर आहे,
त्या ह्या गोष्टीला कसं करायचं माहिती आहे का?
बरोबर आहे.
तरी पण गोडीत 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 घ्यायचं घ्यायचा विषय काय आपलं. आता तो माणूस नालायक म्हणल्यावर आपण नालायक निघायचं का?
माझा ऐका दादा, दोन हजार अठरा पासून मॅटर चालू आहे. झाली एकदा रागाची भर. आता मला सांगा, तुमच्या बहिणीला जाळून मारण्याचा प्रयत्न केला तुम्ही तर जीव मारला असता त्या माणसासमोरच्या.
हं, हं.
बरोबर आहे की नाही?
हम्म, हम्म.
पण आम्ही शेवटी जाऊ द्या, ते थोडं आता गावातले लोक आले इकडे तिकडे ते भांडण झाले, चुकी आमच्याकडून आहे त्यांच्याकडून. आम्ही नाही म्हणत की टाळी एक हाताने वाजत नाही.
मी काय म्हणतोय,
आम्ही त्यांच्या घरी गेलो, त्यांनीच आमच्यावर काठ्या बिट्या लाठ्या काढून हे केलं.
मी काय मी त्याला बोलतो त्याला बोलतो जे काही केसेस केलेलं आहे ते सगळं रिटर्न घ्यायला लाव लावतो मी त्याला बोलतो. मी माझ्या पर्यंत जेवढं होईल तेवढं सहकार्य करतो. काय ते हम्म, हम्म.
त्यांना काय सांगा, ऐका ना, त्यांना सांगा तुझे पैसे कुठं जाणार नाही, ते तुमच्या मुलीच्या हुंडासाठीच पैसे करतात, तुझ्याकडे काही राहणार हा टिकवणार नाही पण दादा.
हम्म. Right right right.
हा मी हेतू हा आहे. मग माझी बहीण उद्या कुठं जाणार, ती कोणाकडे भीक मागणार? हे आम्ही भविष्यात आता या आज अहो त्यांच्या मुलाला आम्ही इंग्लिश स्कूलमध्ये शिकवतो, वर्षाचे पन्नास साठ हजार रुपये आम्ही भरतोय, तो पगारी आम्हाला देणार आहे का म्हणून?
बरोबर. नाही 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 बरोबर बरोबर.
आज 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 बरं आमच्याकडे किती तीस हजार रुपये मागतो हा, याचे हिशोब लावा ना, यानं खत औषध दिलेले आम्ही, याने किती आमचे सोनं विकलेले.
बोलतो बोलतो त्याला चांगला झाडतो चांगलं.
ते जावई असल्यामुळे म्हणून काही करायला जमत नाही दादा. आम्ही पण कोणाची मुलगी आणलेली, आम्ही पण माझी बहीण कोणाला दिलेली, आज थोडी असतो असं रीत म्हटल्यावर तर <laughs> अवघड आहे ना दादा.
हो हो. बोलायची काही गरज नाही एवढी, मला सगळं समजतंय रोज माझ्या.
आपलं काय नाव?
Sachin Bhaiya Pawar YouTubeला सर्च केलं तर तुम्हाला समजेल.
स सचिन भैया का?
हम्म.
आपण प्रॉपर कुठले, अंबडचे का?
नाही, तुळजापूर.
तुळजापूर का? ठीक आहे ठीक आहे.
हो, रोजचे माझ्याकडे अडीच तीनशे कॉल असतात. असेच फॅमिली मॅटर म्हणा, हॉस्पिटलचं मॅटर म्हणा, भरपूर काय काय जे अडचणीमध्ये माणसाला एक अड एक कुठल्या कुठल्या अडचणी असतात तुम्हाला तर माहितीच आहे.
बरं बरं बरं. हो बरोबर आहे.
हम्म.
तुम्ही त्याच्या शहानिशा करा या गोष्टीवरती, नंतर काय मला कधी एनी टाईम कॉल करा काय.
हो हो, बोलतो त्याला मी चांगलं चांगलंच त्याला चांगलंच झाडतो मी त्याला.
हा.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जाधव,
हा
तुमची मुलगी किती व- किती वर्ष किती किती वयाची आहे आता?
आता तेरा तेरा वर्षाची.
दादा त्याचं लग्नाचं कशा विषय आता त्याचं? हं?
हां
लग्न कसं करणार त्याचं? आहे का पैसे तुझ्याकडे?
मग ते सांगायला लागलं का?
ते सांगायला लागलं नाही. मला एक तुम्हाला विचारायचंय, पूर्ण फॅमिलीची गोष्ट त्यांच्याकडून थोडीशी मला माहीत झाली, थोडीशी तुमच्याकडून माहीत झाली. तुम्ही तर असं अं, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय नंतर आता तुमची बायको कुठे आहे?
हां घरी.
तीन दिवस झाले म्हणे घरात नाही म्हणे.
नाही नाही घरी आहे, कशाला खोटं बोलायचं.
द्या बोल त्यांना, द्या बोल ताई, ताईंना द्या बोलतो.
मी मी इथं फाट्यावर आहे आता, मी वावरात आलेलो आहे.
बरं, वावरात गेला हो का? बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
हां मोटर चालू.
गणपत जाधव, माझं एक बोलणं ऐकून घ्या. फॅमिली मॅटर आहे, आपसमध्ये गोडीत मिटवून घ्या.
हां हां
आणि दुसरी एक गोष्ट, तुमचे जे अं, जे गुन्हा दाखल त्यांच्यावरती केलेलं आहे ते तुमच्या फॅमिलीतलेच लोक आहेत, बरोबर?
हां हां
आपसमध्ये मिटून घ्या, कशालाही करताय तुम्ही?
हां हां
काढून घ्या ते, रिटर्न घ्या.
मग नाही नाही.
आणि ते राहिलेले पैसे, तुमचे राहिलेले पैशाचे विषय, बरोबर? ते व्याजासकट तुमच्या मुलीच्या लग्नाला देतो म्हणते त्यांना.
हां हां नाही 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 मग तिथे मुलीच्या लग्नाला कशाला देता म्हणा, आत्ता दे ना म्हणा म्हणा.
नाही ना, ते आता देऊ शकत नाही म्हणे, तुमच्यावर विश्वास नाही म्हणे त्यांचा.
क काहून घरच्या माणसाच्या हातात, घरच्या माणसाच्या हातात द्या म्हणा.
तुमच्यावर नाही नाही घरच्याचा बी विश्वास आहे त्यांच्यावरून देत नाही म्हणे. त्यांनी म्हणतात फक्त त्या मुलीच्या माझ्या भाचीच्या विश्वासावर मी त्याच्या बा- लग्नाला मी देणार, व्याजासकट त्या पोरीच्या लग्नाला पूर्ण पैसे देतो म्हणते. चांगलंच आहे ना, कुठलं वाईट आहे?
नाही अहो ते सचिन
आणि एक एक विचारांना ते बोलतो ते बिचारा चांगलंच आहे ना. मी काय म्हणतोय, व्याजानं पैसे सगळं देतो म्हणतोय मुलीच्या लग्नाला तुमच्या, चांगलंच आहे ना?
सचिन भैया भैया मी काय म्हणतो भैया, सचिन भैया मी काय म्हणतो, आपण काय इतकं मला हे बघा पाच एकर ना जमीन आहे मला. हां, हे लोक काय करते की ह्याच्या पोरीच्या लग्नाला दिलं तर हे क हे म्हणते की आपलं आम्ही पोरीचं लग्न केलं सगळ्या लोकात सांगते, असे बदनाम करते लोक.
नाही नाही असं कसं सांगू शकेल,
हा करू शकते तुम्ही लाईनवर घ्या त्याला म्हणा, तुम्ही करू शकत नाही का म्हणा.
असं कसं करू शकतील? असं आपल्या स्वतःच्या ब- स्वतःच्या तोंडानं असं जर बोलेल की की कम तर कम तर करून घेणार ते लोक.
नाही नाही ना नाही ना सचिन भैया, मी काय म्हणतो ह्यांची मला सगळी ख्याशीत माहीत आहे. ह्यांना मी आता मी मला तेरा चौदा वर्ष झाले मग त्या लग्नाला, आता ह्यांना मला मला माहीत आहे ना यांचं रिकॉ रेकॉर्ड काय आहे.
नाही नाही तसं करणार नाही. तुम्ही काय करा, वाटल्यास तुम्ही एकदा तुम्ही दोघं भेटा, हे त्यांना पण बोलतो, दोघं भेटून काय तर थोडंसं आपसमध्ये विषय मिटून घ्या. हं?
त्याला त्याला सांगायला लागलो ना, तू काय कर म्हणलं, मला पैसे दे म्हणलं, तुपल्या घ बहिणीच्या हातात दे.
नाही तुम्ही काय करा, थोडं आपसमध्ये भेटा तुम्ही, आपसमध्ये भेटा तुम्ही, पैशाचं काय आणि तुमच्या फॅमिलीतलं काय आणि ते केसचं काय, तुमचं केस केलेलं ते ते आपसमध्ये मिटून घ्या गोडीत.
हां हां मिटून मी सांगायला लागलो तू पैसे दे बाबा, त्याची बोली.
हो हो जावा तुम्ही, जावा बिंदास त्यांच्यापाशी जावा, जाऊन भेटा आणि विषय मिटून घ्या.
हां
ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.